म्हणून वामन भाऊ अंत्यविधीला आलेले. सबंध बीड जिल्ह्याच्या नजरा वामन भाऊच्या रथाकडे लागलेल्या आहेत आणि सर्वांना वाटलं आता वामन भाऊ येणार आणि माईच्या पायाचं दर्शन घेणार. वामन भाऊ रथातून खाली उतरले. वामन भाऊने माईच्या पायाचंही दर्शन घेतलं नाही आणि वामन भाऊने माईचा चेहरा सुद्धा पाहिला नाही. वामन भाऊ सरणाच्या जवळ आले आणि माईच्या पोटावरचे चार लाकडं बाजूला केले वामन भाऊने आणि चार मिऱ्या बाजूला केल्या आणि त्या मिऱ्या बाजूला करून माईच्या कुशीवरती मुंडकं ठेवलं. वामन भाऊने वाक्य वापरलंय, माय धन्य तुझी कूस आहे आणि धन्य त्या बापाचं कुळ आहे. या वारकरी संप्रदायाला असा पाईक दिला, जन्म देणारी माई संपली पण पाईक माघारी फिरला नाही. माझं जेवढं कर्तव्य याच्यामध्ये आहे, लेकरामध्ये गुण आहेत, मी जेवढं मला देता आलं आमच्या गुरुजींनी, मी ज्या वेळेला माझी संस्था सुटली त्यावेळेला मी आमच्या गुरुजींना विचारलं होतं की गुरुजी मला जर तुमच्या ऋणातून उत्तीर्ण व्हायचं असेल तर काय करावं लागेल? तर गुरुजींनी मला एकच वाक्य सांगितलं होतं की मला मी दिलेलं ज्ञान इतरांना देणं म्हणजे माझ्या श्रीगुरु ऋणातून उत्तीर्ण होणं हा पर्याय शास्त्राने सांगितलेला आहे. त्या अनुषंगाने गेले 2 वर्षापासून आपल्या गावचं भूमिपुत्र, आपल्या गावचं लेकरू, मला आनंद वाटला. मी 200-250 किलोमीटरहून त्याला इथं घेऊन आले. मला आनंद वाटला तुमच्या गावकऱ्याचा उत्साह, तुमच्या गावकऱ्यांचं प्रोत्साहन. कारण लेकरू कुणाचं एकट्याचं नाही, लेकरू हे पूर्ण गावाचं आहे. हे आज तुमच्या उपस्थितीनं या ठिकाणी दाखवून दिलं. असाच प्रतिसाद तुमच्या समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळीचा, परिसराचा, पंचक्रोशीचा याला राहावं. ज्ञानोबरायची, तुकोबरायची, सद्गुरू बाळू महाराजांची, नाथ महाराजांची कृपा त्याच्यावरती व्हावे. आणि ही वारकरी संप्रदायाची हातामध्ये घेतलेली, खांद्यावरती घेतलेली ही भगवी पताका, ही धुरा जशी मी त्याच्यावरती सोपवली, याला कसल्याही प्रकारचा कलंक न लागता, याला कसल्याही प्रकारची वारकरी संप्रदायाची हानी न होता, अशीच अबाधितपणे त्याने आणि त्याच्या परिवाराने जीवनभर चालत राहावी एवढी सद्गुरू बाळू महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा एक सांगल मी तुम्हाला, हे बघा, आमच्याकडे आलेलं लेकरू पैसाच कमवून देईल, नागराज तुम्हाला पैसाच कमवून देईल, तुम्हाला फॉर्च्युनर मध्ये फिरवल अथवा तुम्हाला बंगला बांधून देईल, आई वडिलाला आर्थिक दृष्टिकोनानं सुख देईल, मला हे सांगता येत नाही. पण आमच्याकडे आलेलं लेकरू तुमची आयुष्यभर स्वाभिमानाची मान कधी खाली करू देणार नाही, याची मात्र शाश्वत आहे, याची पूर्णपणे गॅरंटी आहे. इकडं तिकडं भरकटण्यापेक्षा कुणाला जर आपली मुलगी पाठवायची असेल, मुलगा पाठवायचा असेल तर नक्की संपर्क करा. त्यामध्ये आमच्या संस्थेमध्ये 3 प्रोसिजर आहेत. एखाद्या मुलाला आई नसेल तर त्याच्याकडून आपण 50% डोनेशन घेणार.
एखाद्या मुलाला वडील नसेल तर त्याच्याकडून सुद्धा 50% डोनेशन घेणार. आणि एखाद्या मुलाला आई नाही वडीलही नाही त्या मुलाकडून रुपाही डोनेशन न घेता त्याची 4 वर्षाची वारकरी संप्रदायाचे पूर्ण शिक्षण करून देण्याची जिम्मेदारी माझ्यावरती राहील. आणि राहिला नागराजचा प्रश्न. नागराजचा प्रश्न तो असा आहे की आमच्या संस्थेला लागलेलं जोपर्यंत चंद्रसूर्य आहे, जोपर्यंत आमची संस्था आहे, तोपर्यंत आमच्या संस्थाच्या इतिहासामध्ये आमच्या संस्थेला पहिलं कीर्तन पुष्प लागलेलं, आमच्या ज्ञानाई संस्थेचा वेल चाललेला मांडावरती त्या वेलाला पहिलं फळ आणि पहिलं फुल लागलेलं हे नाव आमच्या संस्थेचा इतिहास ज्या ज्या वेळेला काढला जाईल त्या त्या वेळेला पहिल्या पेजवर त्याचं नाव राहिल्याशिवाय राहणार नाही. त्याचं नाव राहील यात संशय नाही, तुमच्या गावाचं नाव त्यामध्ये नोंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला त्याच्या पुढील जीवनाचा प्रश्न, तो 10वीपर्यंत माझ्याकडे राहणार आहे. 10वीच्या नंतर जोग महाराज वारकरी शिक्षणमध्ये त्याचे ऍडमिशन मी माझ्या स्वतःच्या हाताने करणार आहे. त्याचा जोग महाराज 4 संस्थेचा जो 4 वर्षाचा खर्च आहे त्या 4ही वर्षाच्या खर्चाची जिम्मेदारी पूर्णपणे माझ्यावर राहणार आहे. त्याची कसल्याही प्रकारे कोणीही काळजी करू नका. तुमच्या गावामध्ये लावलेलं वृक्ष त्याला पूर्णपणे फळाला येऊस तर पूर्णपणे पाणी घालायची जिम्मेदारी माझ्यावरती राहणार आहे. कुणालाही आपला मुलगा मुलगी पाठवायचा असेल खरंच त्याच्या आई वडिलांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा करायची. त्याला एवढं ज्ञानरूपी रसाचं पाणी मी का घातलं की त्यांनी ज्या दिवशी माझ्याकडे सोडलं त्या दिवशी मला त्यांनी सांगितलं होतं, ताई हा मुलगा आणि तुम्हीच त्याची आई आणि तुम्हीच त्याचा बाप, या शब्दाला ते राखले. आजही ते महिना महिना फोन सुद्धा करत नाही आणि नागराज काय करतो काय कसं कसलंही विचारत नाही. माझ्यावर त्यांनी सोपवलेली जिम्मेदारी ज्ञानोबरायांच्या श्री गुरूंच्या आशीर्वादाने मी निभवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो आता थोडंसं रोपटं लागलेलं आहे आणि तो लागतच राहणार आणि त्याला पाणी आम्ही घालतच राहणार, कसल्याही प्रकारची अडचण नाही. असंच त्याचा परमार्थ उज्ज्वलित प्रफुल्लित होत राहावं एवढी सर्वांच्या चरणी प्रार्थना करते, बाळू महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देते. रामकृष्ण.